मित्रांनो बघा, तलाठी भरती संदर्भात अतिशय लेटेस्ट अपडेट आलेली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा. बघा मित्रांनो, धक्कादायक प्रकार झालेला आहे. तर काय धक्कादायक प्रकार झालेला आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि राधाकृष्ण विखे पाटील जे आहे महसूल मंत्री, त्यांनी काय माहिती दिली त्या संदर्भात पण आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर तलाठी भरती घोटाळ्याला SITची चौकशी करा. तर मित्रांनो, विद्यार्थ्यांची मागणी होत आहे की SITची चौकशी आहे ती करा तुम्ही, अशी त्यांची मागणी होत आहे. ठीक आहे, तर आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. बघा, तलाठी भरतीत झालेल्या गैरव्यवहाराची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी व सर्व सरळ सेवा भरती MPSC मार्फत घेण्यात यावी. बघा, विद्यार्थ्यांची मागणी आहे की MPSC मार्फत जी परीक्षा आहे तुमची ही TCS रद्द झाली पाहिजे आणि MPSC मार्फत तुमची परीक्षा झाली पाहिजे, असे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, तर दाखल न घेतल्यास बुधवारपासून टिळक चौकात उपोषण होणार आहे. बघा मित्रांनो, काँग्रेसचे जे नेते आहेत, काँग्रेस युवक उपाध्यक्ष शिवराज मोरे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. बघा, यावेळी अहसान अहमद खान व प्रवीण कुमार बिरदार, अक्षय जैन, स्नेहल डोके, राहुल शिरसाट, महेश टापरे, कौस्तुभ नवले, ऋषिक धनवट व अन्य कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. तर मोरे म्हणाले की तलाठी भरती झालेल्या गैरप्रकारामुळे, गैरव्यवहारामुळे विद्यार्थ्यांचा भरतीवरचा विश्वास उडाला आहे. बघा, त्यांची चौकशी करायला सरकार तयार नाही, तर दोषी असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केल्याशिवाय अशा प्रकारांना आळा बसता येणार नाही. तर बिरदार म्हणाले की बघा, राज्यात प्रत्येक सरळ सेवा भरतीमध्ये गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार झाला आहे. तर परीक्षा पारदर्शक होण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे सरळ सेवा भरती. तर सरळ सेवा भरती ही MPSC मार्फत घेण्यात यावी अशी सर्व विद्यार्थ्यांची, महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांची विश्वास आहे. आणि सरळ सेवा भरतीसाठी खाजगी कंपन्यांना विद्यार्थ्यांकडून आवाजावी फी घेतात. बघा, खाजगी कंपनी, बघा मित्रांनो, आता सरळ सेवा कोणती का भरती अशी ना मित्रांनो, बघा हे TCS वाले हजार हजार रुपये चलन घेत आहे मित्रांनो. ठीक आहे, TCS हे मित्रांनो रॉंग आहे, हे रद्द झालं पाहिजे, भरपूर होऊन जातं 1000 रुपये मित्रांनो. ठीक आहे, MPSC मार्फत बघा मित्रांनो, कमीत कमी 300 ते 350 रुपये तुमची फी घेतली जाते मित्रांनो, 300 ते 350 रुपये. बघा मित्रांनो, म्हणजे डबलचा फरक आहे, 3 पटचा फरक आहे. त्यामुळे बघा पुढे आता बघा काय माहिती आली समोर. तर बघा, इथं महत्त्वाची माहितीच आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, इथं त्यांनी सांगितले की TCS company, ठीक आहे, तलाठी भरती परीक्षा घेणाऱ्या कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पत्नीला बघा 198 आणि बहिणीच्या पत्नीला 208 गुण मिळाल्याने आरोप होत आहे विद्यार्थ्यांचा. तर बघा, स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने हा मुद्दा उचललेला आहे. बघा, तर TCS कंपनीच्या कर्मचाऱ्यांची पत्नी, तर बघा मित्रांनो हा मुद्दा बघणार आहोत आपण. TCS कंपनीच्या कर्मचाऱ्याची पत्नी व बहिणीचा पती ठाणे जिल्ह्यामध्ये गुणवत्ता यादीत पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहे. या कर्मचाऱ्यांच्या मदतीनेच हा प्रकार घडला आहे. गृहमंत्र्यांना पुरावे हवेच असतील तर ते आम्ही देतो, त्यांनी निष्पक्ष चौकशी करावी. राहुल कवटेकर जे आहेत स्पर्धा परीक्षा समन्वय समिती यांनी बघा मित्रांनो यांनी सांगितलेलं आहे इथं. तर मित्रांनो ते काय म्हणताय बघा, TCS कंपनीचा प्रतिक्रियेस नकार. तर या प्रकारच्या प्रतिक्रियेसाठी TCS कंपनीचे विभागीय विपणन प्रमुख दीपांकर बॅनर्जी यांनी म्हटले की यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रसार माध्यमांना उत्तर देण्यास मी बांधील नाही, आम्ही फक्त परीक्षा घेणाऱ्या शासकीय विभागांना उत्तर देऊ. तर बघा ते असं म्हणताय की जे परीक्षा घेत आहे TCS वगैरे त्यांना आम्ही उत्तर देऊ, इतर माध्यमांना आम्ही उत्तर द्यायला तयार नाही असं ते म्हणताय. तर बघा मित्रांनो असे ते सांगून अधिकारी बोलण्यास नकार दिला नाही. विशेष म्हणजे शासन निर्णयात बॅनर्जी यांचा संपर्क महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तर जे महसूल मंत्री आहेत त्यांच्याशी त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. आणि बघा यामध्ये बघा ते जे होते तलाठी भरतीमध्ये, तर बघा त्या बहिणीला 198 गुण आणि पतीला 208 गुण मिळाल्याने असं जे आता जे बघा तर ते उमेदवार काय म्हणतायत बघा, तलाठी भरतीची परीक्षा गुणवत्ता यादी झाल्यानंतर अनेक धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. तर तलाठी भरतीचा जो निकाल आहे त्यात 200 गुणांपेक्षा जास्त गुण मिळाले आहेत आणि नॉर्मलायझेशननंतर गुणवाढ झाल्याने सांगितले आहे. तर बघा तरी हे जे आहेत ते स्पर्धा परीक्षा समन्वय समिती उपस्थित केलं आहे की जिल्ह्याच्या यादीमध्ये हे दोन्ही उमेदवार आले असून ते TCSमधील कर्मचाऱ्यांचे नातेवाईक असल्याचा आरोप इथं स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केलेला आहे. तर बघा यांना जे जास्त मार्क आहे ते TCS कंपनीचे नातेवाईक असल्याचा आरोप इथं होत आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट मी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघूया आता पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय त्याच्यावर शासन काय पाऊल उचलतं काय नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.